सजाओ रे, कंचन बनाओ रे, जमुसाओ रे.
तर hello everyone and Mahashivratri to all. तर माझा हा व्लॉग तुम्हाला समजलाच असेल की महाशिवरात्रीनिमित्त आहे. तर मी तुम्हाला महाशिवरात्रीची पूर्ण 2 दिवस अगोदरची तयारी दाखवणार आहे.
2 दिवसांनी महाशिवरात्री आहे आणि 2 दिवस अगोदरच इकडे तयारी चालू होते. तर आज हळदीचा कार्यक्रम आहे. म्हणजे इकडे थोडंसं उलटंच आहे, पहिले हळद असते, नंतर मेहंदी असते. आपल्याकडे पहिले मेहंदी असते, ठीक आहे. तर 9:30 वाजलेले आहेत आणि येत आहेत लेडीज वगैरे जमा होत आहेत. एक छान हळदीचा कार्यक्रम आता इथे आम्ही मस्त एन्जॉय करणार आहे. तर स्टे ट्यून.
तर इथल्या बायका ज्या आहेत ना, ते फारच उत्साही आहे. म्हणजे 11-11, 12-12 वाजेपर्यंत छान सगळे प्रोग्राम अटेंड करतात आणि खूप एन्जॉय करतात आणि खूप उत्साही आणि आनंददायी माहोल असतो सगळीकडे.
कहाँ है?
आणि पहिल्या दिवशीसारखं दुसऱ्या दिवशीही त्याच मूडमध्ये सर्वांनी मेहंदीचा कार्यक्रम अटेंड केला.
आ जाओ, आ जाओ. ये लो, ये लो.
तर इथे प्रत्येकाने छान मेहंदी थोडी थोडीशी का होईना सगळ्यांनी मेहंदी काढली होती हातावर. असं कोणतीच व्यक्ती राहिली नव्हती की मी तिने मेहंदी काढली नव्हती. आणि खूप छान डान्स वगैरे खूप छान एन्जॉय केला. खूप छान दिवस गेला खरं तर. हे दोन्ही दिवस खूप सुंदर गेले आणि 12 वाजेपर्यंत सगळ्यांनी खूप एन्जॉय केला.
Hello guys.
आणि आज आहे महाशिवरात्री. मी सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून सकाळी 6 वाजताच मंदिरामध्ये गेले होते. बिलकुल गर्दी नव्हती. गर्दी म्हणजे फक्त 2-3, 2-4 जणच येऊन गेले होते आणि खूप छान फ्रेश वगैरे पण वाटलं. आणि कारण की आम्हाला नंतर परत दुसरीकडे पण जायचं होतं मंदिरामध्ये. तर बघा, इतका शांततेचा माहोल होता ना सकाळी 6, 6:15 वाजताच्या टायमिंगमध्ये. खूप छान आणि खूप फ्रेश वाटत होतं. आणि मग नंतर 8च्या नंतर आहे ना खूप गर्दी होते. नंतर ना काय म्हणजे मंदिरामध्ये जागासुद्धा होत नाही, एवढी गर्दी होऊन जाते. आणि नंतर तर काय दिवसभर भजन वगैरे सगळ्या गोष्टी होणार होत्या आणि नंतर मिरवणूकही निघणार होती. मग आम्ही सकाळी सकाळी सगळ्या गोष्टी मी आवरून घेतल्या, दर्शन वगैरे करून सगळं.
मम्मी, मैं एक्स्ट्रा रबर बैंड लाई हूँ.
महाकाल राजा की जय! ओंकारेश्वर भगवान की जय! कुबेरेश्वर की जय!
आणि मग त्यानंतर आम्ही 7:30, 7:45 वाजताच आहे ना IM कॉलेजला आलेलो होतो जुबरेश्वर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. आणि खूप शांततेमध्ये सगळ्या गोष्टी होत्या, खूप व्यवस्थित वाटलं मला ते पर्सनली इतकं आवडलं नाही ते. म्हणजे पार्किंगची सोय त्यांनी खालीच केलेली होती, त्यांचीच बस होती, तेच आहे ना वरती न्यायचे त्यांना, म्हणजे 2-3 किलोमीटरवरती आहे कॉलेज असं वरती कॅम्पस. आणि मग त्यांचीच बस वगैरे यायची आणि खाली पण त्यांचीच बस, म्हणजे पार्किंगचे झंझटच नव्हते बिलकुल काही. आणि इथे वर्षातून फक्त एकदाच इथं विदाऊट परमिशन एंट्री भेटते आणि ते म्हणजे फक्त महाशिवरात्रीला. महाशिवरात्रीलाच इथं खूप लोक येऊन जातात आणि खूप गर्दी असते आणि इतकं व्यवस्थित दर्शन घेतात, इतकं शांततेमध्ये, म्हणजे खूप गर्दी असते इथे तरी पण अगदी गडबड गोंधळ काहीच नाही. कारण की पार्किंगची सोय खाली केलेली त्यांनी, म्हणजे गाडी वगैरेला परमिशनच देत नाही ते ह्या दिवशी. आणि म्हणूनच कदाचित इथे खूप शांततेचं वातावरण पाहायला भेटतं.
मुझे भी सारे बहुत सारी लगती है।
<laughs>
पता है, हम दूसरी बात करते हैं। ये
गुड मॉर्निंग। और आज हम आ गए हैं इंदौर के IM college.
IM college. IIM college.
जो साल में सिर्फ पब्लिक के लिए एक ही दिन खुला रहता है, महाशिवरात्रि के दिन।
महाशिवरात्रि.
और सभी भक्त बहुत ही श्रद्धा से यहाँ दर्शन करते हैं।
बहुत भीड़ से आते.
कितनी भीड़ है। अभी तो सुबह के कितने 8 ही बज रहे ना, तो इतनी भीड़ है। बाकी दिन भर यहाँ पर भंडारा भी चलता है और दर्शन भी बहुत अच्छे से होते हैं।
आर्या अपन भी दिखेंगे.
आप भी चलिए हमारे साथ दर्शन करने।
खूप गर्दी आहे, खूप खूप गर्दी आहे आणि कॉलेजचा एरिया पण एक नंबर आहे आणि मंदिरही खूप छान आहे. खूप व्यवस्थित शिस्तबद्ध रांगेमध्ये भाविक येऊन दर्शन करून जातात. म्हणजे खूप छान आहे इथली व्यवस्था वगैरे.
ये देखिए वाले.
तुम लोग लाइन में आ जाओ अभी इधर।
वही है और वही फूल है ना.
ये वो दिख रहा है।
व्हाइट वाला, व्हाइट वाला.
चल.
अले बापले, अले बापले. बस. इकडे बघ तू. कशी हेअरस्टाईल केली पाहू दे. माझ्याकडे बघ.